तब्बल तीस वर्षानंतर पार पडला स्नेह मेळावा. शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तब्बल तीस वर्षानंतर चास येथील नृसिंह विद्यालयाच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचा स्नेह मेळावा रंगला. या स्नेह मेळाव्यात सकाळी साडेनऊ वाजता जेवणाच्या सुट्टीत श्रावणी शनिवार असल्याकारणाने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खिचडीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री रावसाहेब कुलट सर यांनी भूषविले तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथीपद श्री चंद्रकांत भवर सर यांनी भूषविले. स्नेह मेळाव्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचच्या शिकत अस शिकवत असलेल्या शिक्षकांपैकी श्री रावसाहेब कुलट सर, श्री चंद्रकांत भवर सर, श्री अकोलकर सर, श्री कारले सर, सौ गायकवाड मॅडम, सौ काळे मॅडम, सौ काटे मॅडम इत्यादी शिक्षकांनी उपस्थिती दर्शवली. सत्कार प्रसंगी बुकेला फाटा देत पर्यावरण संरक्षण ही आपली नैतिक जबाबदारी आहे या हेतूने विद्यालयातील उपस्थित असलेल्या आजी माजी शिक्षकांना पंचवीस विविध फुल झाडांची रोपे आणि पंचवीस कुंड्या देण्यात आल्या. सर्वात अभिमानाची गोष्ट म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव बॅचचा विद्यार्थी सुभेदार मेजर बाळासाहेब बोरकर यांच्या अथक प्रयत्नाने विद्यालयाला I S O मानांकन मिळाले. त्या I S O मानांकनाची ॲक्रेलिक बोर्डची फ्रेम सत्तर हजार रुपये किमतीची एकोणीसशे पंच्याण्णव बॅचचा विद्यार्थी श्री राजेंद्र कारले याने ती फ्रेम तयार करून एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचच्या वतीने श्री नृसिंह विद्यालयाला भेट देण्यात आली. स्नेह मेळाव्यामध्ये सुभेदार मेजर बाळासाहेब बोरकर यांनी विद्यार्थ्यांना मार्ग यशाचा या अंतर्गत यश संपादनाची विविध सूत्रे सांगून उद्बोधित केले. विद्यालयाचे सध्याचे मुख्याध्यापक श्री रंगनाथ सुंबे सर यांनी विद्यालयाच्या प्रगतीचा आलेख माजी विद्यार्थ्यांसमोर मांडला. तसेच विद्यालयात सध्या कार्यरत असलेले श्री बाबासाहेब घुंगार्डे यांनी आपले काही अनुभव विद्यार्थ्यांसमोर मांडले. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या हेतूने एकोणीसशे पंच्याण्णवच्या श्री राजेंद्र सुखदेव काळे यांच्या नगर पुणे रोडवरील काळे फार्म हाऊसवर सर्व उपस्थितांनी स्नेह भोजनाचा आनंद लुटला. रासायनिक खताला टाळा व सेंद्रिय खताचा वापर करून शेती करा हा मोलाचा मूलमंत्र आमच्याच बॅचचा शेतकरी विद्यार्थी नामदेव सासवडे याच्या शेतात सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला फ्लावर वाटप करून दिला. स्नेह मेळाव्यासाठी श्री वसंत पारदे, श्री पांडुरंग देवकर, श्री सतीश नेमाने, श्री राजेंद्र आंबेकर, श्री आशुतोष गावखरे व एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचच्या सर्वांनीच कार्यक्रमासाठी अथक परिश्रम. अशोक भोर व श्री भाऊसाहेब वाळुंज या दोघांच्या विनोदी शैलीमुळे स्नेह मेळावा खूप उत्साहात व खूप हसत खेळत सर्वांनी स्नेह मेळाव्याचा आनंद लुटला. स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सौ मंगल भोसले यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री आशुतोष गावखरे यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.